नमस्कार, PARIRAJ KITCHEN MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. रोज रोज तोच तो नाश्ता करून कंटाळा आला आहे का? पोहे, उपीट, शिरा. आपण आज तेच साहित्य वापरून एक वेगळा भन्नाट चवीचा आणि तेवढाच पौष्टिक असा पदार्थ बनवला आहे, जो लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच नक्की आवडेल. मोड आलेल्या मुगाचे पदार्थ नेहमीच बनवतो, पण आज आपण इथे मोड आलेले हरभरे आणि आपले नेहमीचेच रवा पोहे वापरून अतिशय पौष्टिक आणि तेवढे चवदार असे आप्पे आणि धिरडी बनवली आहेत. मोड आलेले हरभरे सर्वांना शरीराला अतिशय फायदेशीर असतात. यात जीवनसत्व, प्रथिन, लोह, फॉस्फरस आणि फायबरही भरपूर प्रमाणात आढळतं. त्यामुळे शरीरातील थकवा दूर होतो, आळस, बद्धकोष्ठताही दूर होते आणि ग्लुकोजचं प्रमाणही नियंत्रित राहतं. हे धिरडी आणि आप्पे बनवायला अतिशय सोपे आहेत. त्यासाठी इथे आपण एक वाटी हरभरे घेतले आहेत. ते सकाळी आपल्याला स्वच्छ धुवून थोड्याशा कोमट पाण्यामध्ये एक पाच ते सहा तास भिजत ठेवायचे आहेत. संध्याकाळी तुम्ही पाहू शकता हरभरे छान फुलतात. आपल्याला हे पुन्हा एकदा धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर एका कापडामध्ये गुंडाळून कोरडे करून मोड आणण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता हरभऱ्यांना छान मोड आले आहेत. आता हे हरभरे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचे आहेत. इथे आपण हे जास्त बारीक वाटलं नाहीये, थोडंसं जाडसरच वाटले, कारण रवा आणि पोह्याबरोबर आपण ते पुन्हा वाटून घेणार आहोत. हे एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये मिक्स करण्यासाठी आपण घेतलं आहे एक वाटी पोहे, एक वाटी रवा. ज्या वाटीने हरभरे घेतलेच त्याच वाटीने आपण हे प्रमाण घेतलं आहे. कोथिंबीर घेतली आहे सात ते आठ हिरवी मिरची, सात ते आठ लसूण पाकळ्या, एक इंच आलं, थोडी हळद, थोडी धणा पावडर आणि थोडी जिरा पावडर घेतली आहे आणि एक वाटी दही घेतलं आहे. दही आपल्याला थोडंसं आंबटच घ्यायचं आहे. आपल्याला रवा, पोहे आणि दही ही एकत्र चांगलं मिक्सरला पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची हेही घालायचं आहे आणि याच्यामध्येच तेही वाटून घ्यायचं आहे. आता हे सर्व वाटलेल्या हरभऱ्यामध्ये मिक्स करायचं आहे. याच्यामध्येच धना पावडर, जिरा पावडर, थोडीशी हळद घेतली आहे, ते घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. व्यवस्थित एकत्र मिक्स करायचं आहे. गरजेनुसार पाणी घालायचं आहे. यातील अर्ध पीठ आपण आप्पे बनवण्यासाठी ठेवणार आहोत आणि अर्ध पीठ आपण धिरडी बनवणार आहोत. ज्या पिठाची धिरडी बनवायची आहेत ते तुम्ही जास्त अजून मिक्सरला एकदम बारीक वाटून घेतलं तरीही चालेल या पद्धतीने. आता याच्यामध्ये दोन चमचे ज्वारीचं पीठ, दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ, थोडंसं मीठ आणि अर्धा छोटा चमचा खायचा सोडा घालायचा आहे. हे एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच मिनिट भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. धिरडी बनवण्यासाठी इथे तुम्ही नॉनस्टिकचा किंवा साधाही तवा वापरू शकता किंवा लोखंडी तवाही वापरू शकता. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि डोशाप्रमाणे आता याच्यावर आपल्याला हे मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. आपल्याला या पद्धतीने हलक्या हाताने हे धिरडी पसरवून घ्यायचे आहेत.
साईडने थोडं तेल सोडून घ्यायचं आहे आणि तीन चार मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. नंतर कडांना साईडने थोडंसं तेल सोडायचे आणि आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. वाफेमुळे हे छान शिजली जातात आणि छान खरपूस भाजली जातात. याच पद्धतीने आपल्याला मध्यम आचेवर दोन्ही बाजूनी ही धिरडी छान खरपूस भाजून घ्यायची आहेत. आता याच पद्धतीने बाकीची धिरडीही आपल्याला बनवून घ्यायची आहेत. अशा प्रकारे आपल्याला सर्व धिरडी बनवून घ्यायची आहेत. अतिशय पौष्टिक आणि तेवढीच चवदार अशी ही आपली धिरडी तयार आहेत. ही तुम्ही लहान मुलांना डब्यातही देऊ शकता किंवा नाश्त्यासाठीही बनवू शकता. बिलकुल कडक न होता दिवसभर ही अतिशय मऊ लुसलुशीत अशीच राहतात आणि या धिरड्यांबरोबर खाण्यासाठी कोणत्याही चटणीची गरज नाहीये. सॉस आणि दह्याबरोबरच ही अतिशय चवदार लागतात. आपली खमंग अशी धिरडी तयार आहेत. आता आपण आप्पे बनवूयात. आप्पे बनवण्यासाठी तुमच्याकडे उपलब्ध असतील त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. गाजर, टोमॅटो, सिमला मिर्च, स्वीट कॉर्न आणि बारीक कापलेला कांदा, थोडी बारीक कापलेली कोथिंबीर आणि थोडं चीजही आपण इथे घेतलं आहे. चीज सोडून बाकीचं सर्व साहित्य पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आपण अगोदरही घातलेलं, भाज्यांच्या प्रमाणात थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. छोटा अर्धा चमचा सोडा घालायचा आहे आणि एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आप्पे पात्र गरम करून त्याच्यामध्ये थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे आणि हे मिक्स केलेलं साहित्य आपल्याला याच्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला थोडं थोडंच अगदी एक चमचाभरच बॅटर सोडून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यावर चीज घालून पुन्हा याच्यावर आपल्याला हे बॅटर सोडून घ्यायचं आहे. इथे चीज ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरीही चालेल, चवीमध्ये काही फरक पडत नाही. या पद्धतीने चीज घातल्यानंतर आपल्याला वरती पुन्हा बॅटर सोडायचं आहे, साईडने तेल सोडून घ्यायचं आहे आणि पाच मिनिटांसाठी आपल्याला हे झाकण ठेवून द्यायचं आहे. पाच मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि पलटी करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये चीज आहे, चीज टाकताना थोडंसं साईडला सांडलं जातं, त्यामुळे उलटताना थोडासा त्रास होतो, परंतु आपल्याला हे सावकाशपणे सर्व उलटून घ्यायचं आहे. आप्पे पलटी केल्यानंतर पुन्हा तेल सोडायचं आहे आणि पाच मिनिटांसाठी मंद आचेवर छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. पाच मिनिटांनंतर आपले आप्पे छान भाजून तयार होतात. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याच्यामध्ये चीज टाकताना थोडीशी काळजी घेतली, साईडला सांडू न दिलं तर आप्पे अगदी पटपट पलटले जातात. आपले आप्पेही छान खरपूस भाजले आहेत आणि खाण्यासाठी तयार आहेत. याच्याबरोबर खाण्यासाठीही कोणत्याही चटणीची गरज नाहीये, टोमॅटो सॉस बरोबरच हे अतिशय चटपटीत लागतात. अशा प्रकारे आपले अतिशय पौष्टिक आणि खमंग चटपटीत असे आप्पे आणि धिरडी खाण्यासाठी तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.